नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की विशेषतः शिवसेना उबाठा जो गट आहे आणि आता काँग्रेसचा तर काही संबंध नाही, राष्ट्रवादी ते काही बोलत नाहीत, पण विशेषतः हे आणि शिवसेना उबाठा हे गुजराती लोकांना दोन गुजराती दोन गुजरात्यांना मुंबई विकतायत. एक तर हे खोटं आहे की दोन गुजराती दोन गुजरात्यांना मुंबई विकतायत. दोन गुजराती दोन गुजरात्यांना मुंबई विकतायत तर मग मराठी माणूस काय करतोय? आज अंबानी ते मुंबईत राहत आहेत, मुंबईत त्यांचं घर आहे आणि अंबानीचं एक बघा की अंबानीनी त्याच्या सगळ्या फॅक्टरीज ज्या आहेत मॅन्युफॅक्चरिंग, एक पाताळगंगाचं युनिट सोडलं तर सगळं गुजरातमध्ये, जगातली सगळ्यात मोठी रिफायनरी ही गुजरातमध्ये त्यांनी बांधलेली आहे आणि बाकी हेड ऑफिस त्याचं इथे आहे. अडाणींनी त्यांचं हेड ऑफिस अहमदाबादला आहे, पण मुंबई किंवा इतर ठिकाणचे एअरपोर्ट्स वगैरे विकत घेतलेले आहेत किंवा करतायत, शिपिंगमध्ये आहेत, अनेक बिझनेसेसमध्ये अडाणी आहेत. हे मी फक्त अडाणी किंवा अंबानीपुरतं बोलत नाही आहे. टाटा आहेत, बिर्ला आहेत, काय खेतान आहे, अशी अनेक मफतलाल पूर्वीच्या याच्यामधलं मफतलाल आहे, ही अशी खूप लोकं आहेत की जे मुंबईमध्ये मुंबईमध्ये त्यांनी त्यांचा धंदा वसवला आहे किंवा तिथे फॅक्टरी काढलेली आहेत. पण आपण कोणी मराठी लोकं एक तुमचे आपले किर्लोस्कर सोडले तर किती मराठी लोकं व्यवसायामध्ये आहेत हो? मग आपण अडाणी अंबानींना नावं ठेवतोय, आपण अडाणी अंबानी का होऊ शकत नाही आहे? महाराष्ट्र हे नंबर एकचं राज्य आहे, उद्योगधंद्याला आपण प्रोत्साहन देणारे म्हणून मानले जातो. मग काँग्रेस, राष्ट्रवादी वगैरे ह्या लोकांनी जे दोन हजार चौदापर्यंत त्यांनी जे राज्य केलं त्यामध्ये त्यांनी मराठी माणसाला वरती आणायला काय केलं? किंवा आज मुंबईत जो मराठी माणूस बाहेर चालला आहे ह्याला जबाबदार कोण आहे? मुंबईमध्ये खंडणीचं राजकारण कोणी सुरू केलं? खंडणी गोळा करायला कोणी सुरू केलं? मोठ्या मोठ्या बिल्डर म्हणजे गुजराती, मारवाडी किंवा पंजाबी बिल्डर्सच्या घशामध्ये मराठी चाळी घालून तिकडची मराठी माणसं हाकलून कोणी लावली? पत्राचाळ कोणी केली? काय हे रिडेव्हलपमेंटच्या ह्याच्याखाली किती मराठी लोकांना आपण देशोधडीला लावले? मराठी माणूस उद्योगात वरती येण्यासाठी आपण काय केलेलं आहे?
म्हणजे मी ह्या फक्त उभाटाला उबाठा आता ते हे करतायत म्हणून, बाकी मी माझा हा प्रश्न सगळ्या पक्षाला आहे, अगदी आत्ताच्या भाजपलासुद्धा आहे, आत्ता आत्ताच्या भाजपलासुद्धा आहे की आपण काँग्रेसनी मराठी माणसासाठी काय केलं. एक लक्षात घ्या, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ हे जेव्हा त्यांच्या केरळी किंवा का कानडी या अस्मितेवर जेव्हा येतात तेव्हा हे सगळे एक होऊन सगळ्या पक्षाचे आमदार सॉरी खासदार दिल्लीमध्ये एक होऊन त्या त्या गव्हर्नमेंटला भेटायला जातात. म्हणजे कावेरी पाण्याचा विषय झाला किंवा आणखीन काही विषय झाले तर ही लोकं सगळी एक होऊन येतात. आप आपण का नाही हे करत? मला मला ह्या काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांना आणि यांनी मॅक्झिमम हे केलेलं आहे, यांनी किती मराठी माणसाला वरती आणायचा प्रयत्न केलेला आहे. आपण मराठी माणसाला वडापावच्या पलीकडे जाऊच दिला नाही. आपण जातीपातीच्या राजकारणात राहिलो. आपण किर्लोस्करांना मराठी गव्हर्नमेंट महाराष्ट्र कुठल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी किर्लोस्करांना मदत केली वरती यायला? जसं आज तुम्ही म्हणतात तसं नरेंद्रभाई किंवा अनिल भाई सॉरी नरेंद्रभाई किंवा अमित भाई हे अडाणी अंबानींना मदत करतात, तसं आपण मराठी माणसाला किती मदत केली? आता किर्लोस्कर टोयोटो ही म्हणजे जेव्हा टोयोटो इंडियात प हिंदुस्थानात पहिल्यांदा आली तेव्हा किर्लोस्कर टोयोटो अशी ती कंपनी होती. मग किर्लोस्कर टोयोटो जी आपण किर्लोस्करांना आणखीन ताकद देऊन महाराष्ट्रामध्ये का नाही त्यांचा प्लांट उभा करायला लावला आपण? किर्लोस्करांना वरती आणायला का नाही मदत केली आपण? गरवाऱ्यांना वरती यायला का नाही मदत केली? आज मा माझ्या माहितीप्रमाणे पुण्यातला सगळ्यात मोठा बिल्डर ज्यांनी सगळ्यात जास्त काम केलेलं आहे ते म्हणजे कोलते पाटील. काय मग कोलते पाटलांना आपण वरती यायला का नाही मदत केली? कोलते पाटील जसं राजीव गांधींनी त्या ह्याला काय डी एल एफच्या ह्याला मा माणसाला मदत केली, काय तसं आपण त्यांना का नाही मदत केली? आपण कोणाला आज ह्या सगळ्या काँग्रेसी लोकांचे किंवा कुठल्याही राजकारण्याचे पैसे जे आहेत काय हे कोणाला पुढे आणतायत, कोणाला मदत करतायत? का नाही मराठी माणसाला मदत करत? म्हणजे आपण जेव्हा एखाद्या गुजरात आता समजा नरेंद्रभाई जेव्हा ह्याला गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळी सगळ्यांना सगळ्या लोकांनी तिथे ते धंदा उभा करण्यासाठी प्रयत्न केला आणि सगळ्यांना मदत केली. त्यात त्यांनी गुजराती लोकांना विशेष मदत केली असेल ते गुजरातचे मुख्यमंत्री होते म्हणून, किंवा गुजराती माणूस म्हणून ते काय मदत करत असतील किंवा काय असेल ते काय. आपण मराठी माणूस आपला किती आपल्याला मदत करतो? आता नितीन गडकरी किती मराठी माणसांना त्यांनी वरती आणण्याचा म प्रयत्न केलेला आहे. पवारसाहेब पवारसाहेबांनी किती मराठी माणसां उद्योजकांना वरती आणायचा प्रयत्न केलेला आहे.
डी एस कुलकर्णी समजा संकटात होते तर किती मराठी माणसांनी म्हणजे मराठी राजकारण्यांनी डी एस कुलकर्ण्यांना वरती आणण्यासाठी मदत केलेली आहे? उलट ते खड्ड्यात कसे गेले जातील हे बघ बघ बघतायत सध्या. आज हॉटेल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा या मेजर हॉटेल इंडस्ट्रीजचे तुम्ही सी ई ओ बघितले, सगळे मराठी आहेत. मग आपला मराठी माणूस एखादा फाईव्ह स्टार हॉटेल काढ चेन काढत असेल तर त्याला आपण किती मदत करतो आहे? म्हणजे हा विचार करण्याचा विषय आहे. म्हणजे आपण आपल्या माणसाला किती वर, मराठी माणसाला वर आणण्यासाठी आपण मग आपण काय मदत केलेली आहे? आता इतके वर्ष मुंबईमध्ये शिवसेनेचं राज्य होतं, शिवसेनेचा महापौर होता, शिवसेनेचा स्टँडिंग कमिटीचा मेंबर होता. शिवसेनेनी महाराष्ट्र जाऊ देत, शिवसेनेनी मुंबईमध्ये मराठी माणसाला वरती आणण्यासाठी काय केलेलं आहे? म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी तर मराठी माणसावर एक स्टेटमेंट उद्धव ठाकरेंवर केलं होतं की किती ऐंशी हजार कोटीची जी कॉन्ट्रॅक्ट दिलेली आहेत आत्ता याच्यामध्ये, त्याच्यामध्ये किती मराठी माणसाला, एक मराठी माणूस दाखवा. का नाही यांनी मराठी माणसाला प्राधान्य देऊन वरती आणलं? मराठी लोकं नाही आहेत आपल्याकडे पण याच्यामध्ये, पण त्यांना वरती आणायला की काम हे होत नाही. म्हणजे अगदी जगदीश कदम म्हणून अजित पवारांचे सख्खे मामे भाऊ आहेत, त्यांना वरती आणायला आपण का नाही मदत केली? चांगलं मोठं काम करतात ते, का नाही मदत केली? त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर किंग व्हायला का नाही मदत करत? मुंबईमध्ये जे सगळे ब्लॅक लिस्टेड लोक आहेत त्यांनाच आपण परत कामं दिलेली आहेत. त्यामुळे गुजराती माणसाला तुम्ही कशाला नावं ठेवतात? तुमचेच नेते त्यांना कामं देतात ना. पवार साहेबांकडे जेव्हा अडाणी गेले याला बा बारामतीला, रोहित पवार स्वतः ड्रायव्हिंग करत त्यांना घेऊन गेले. मग त्यांनी कोलते पाटलांना का नाही वरती आणलं? जगदीश कदमांना का नाही वरती आणलं? जगदीश कदमांना एखादं एअरपोर्टचं कॉन्ट्रॅक्ट का नाही दिलं? पवारसाहेबांनी सांगितलं असतं तर मिळालं नसतं? शंभर टक्के मिळालं असतं. पण आपण आपल्या माणसाला का नाही वरती आणत? आपण दुस आपण दुसऱ्या माणसालाच मदत करतो. जेव्हा अडाणींवर राहुल गांधींनी आक्षेप घेतले त्यावेळेस पवारसाहेबांनी काय म्हणतात त्याला मुल एन डी टी व्हीला मुलाखत देऊन त्याच्यावर बोळा फिरवला. मग मराठी माणसाला वरती आणण्यासाठी आपण काही करत नाही आणि तो गुजराती माणसा माणसाला आपण नावं ठेवतो, हे बरोबर नाही. आपण आधी आपल्या मराठी माणसाला वरती आणायला पाहिजे, मग गुजरात्यांना नावं ठेवायला पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.